धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी होऊ नये या मागणीसाठी जालन्यात एकलव्य संघटना आक्रमक. अंबड चौफुली भागात रास्ता रोको आंदोलन करत केली जोरदार घोषणाबाजी. आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात येऊ नये या मागणीसाठी जालन्यात एकलव्य संघटना आक्रमक झाली आहे. जालना शहरातील अंबड चौफुली इथं एकलव्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करत निदर्शने केली आहेत. न्यायालयानं धनगर समाजाच्या विरोधात निकाल दिलाय, मात्र तरी देखील धनगर समाज ST प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करत आहे. धनगर समाजाला आरक्षण देऊ असा अध्यादेश सरकारनं काढलाय. जर सरकारनं येणाऱ्या 8 दिवसात आपला निर्णय मागे घेतला नाही तर आम्ही राज्यभरात जाळपोळ करू असा इशारा एकलव्य संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता.
त्यांनी तुमची काय मागणी आहे, आता म्हणणं काय आहे नेमकं तुम्ही आणि काय आंदोलन केलं?
सर, आमची मागणी आज अशी आहे की जो धनगर समाज STमध्ये यायचे जे वारंवार त्यांचे प्रयत्न आहे, सुप्रीम कोर्टानं, हायकोर्टानं त्यांच्या विरोधात निकाल दिलेला आहे, तरीसुद्धा ते STमध्येच यायचं. नेमकं STमध्ये काय असं आहे की आम्हाला ते आमच्या पण लक्षात येणार, असे ते वारंवार घोषणा करतात.
आता काय म्हणणं आहे, काय आंदोलन केलं आपण?
आमचं म्हणणं असं आहे, येणाऱ्या 4-8 दिवसाच्या आतमध्ये जर सरकारनं निर्णय जर मागे घेतला नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये मग ती जाळपोळ असेल ते आमच्या पद्धतीनं अख्ख्या आज तर चालूच आहे राज्यभरामध्ये, नंतर वेगळ्या स्वरूपात आंदोलन उभा करू.
सरकारने निर्णय घ्यावा. एक आदिवासी स्वरूपात
आज काय आंदोलन केलंय?
रस्ता रोक केलेला आहे.
बरं ऐका ना, हे धनगर समाज मागणी अनेक दिवसापासून आहे, तुम्ही फक्त आजच का तुम्हाला सुचला रस्ता रोको आंदोलन करायला?
शासनानं GR काढलेला आहे, आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ म्हणून असं एक GR काढलेला आहे.
जोपर्यंत आम्ही GR
काय नाव आपलं?
मी बाळासाहेब बर्डे, एकलव्य संघटना प्रदेश उपाध्यक्ष.